सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक पर्यटन दिन पालघरकर साजरा करणार. पालघर डिस्ट्रिक्ट टुरिझम डेव्हलपमेंट वेल्फेअर असोसिएशन, पर्यटन संचालनालय कोकण विभाग मुंबई यांच्या वतीने वसंत सृष्टी कृषी पर्यटन केंद्र, कुडण, बोईसर तारापूर रोड या ठिकाणी पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. तर प्रमुख पाहुणे डॉक्टर दीपक चौधरी, माजी खासदार राजेंद्र गावित, माजी महापौर राजीव नाना पाटील, कोकण उपसंचालक हनुमंत हेडे, पालघर डिस्ट्रिक्ट टुरिझम डेव्हलपमेंट असोसिएशनचे अध्यक्ष जयवंत चौधरी, असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पर्यटन उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांसाठी मार्गदर्शन परिसंवाद. पालघर जिल्ह्यातील पर्यटन समस्या, उपाययोजना यांबाबत खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी संसदेमध्ये मांडलेली रोखठोक भूमिका याबद्दल विशेष अभिनंदन व सत्कार यावेळी होणार आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त पर्यटन व शांतता यातून निर्माण होणाऱ्या पालघर जिल्ह्यातील पर्यटनाच्या संधी, व्यावसायिकांची जबाबदारी यावर विशेष चर्चासत्राचे आयोजन करण्यात आलंय. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजून तीस मिनिटांनी या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील पर्यटक, पर्यटन केंद्र चालवणारे व्यावसायिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे संस्थेचे कार्यवाह अजय राऊत यांनी सांगितले. जागतिक पर्यटन दिनाच्या सर्व पालघर जिल्ह्यावासियांसह देश विदेशातील पर्यटकांना जागतिक पर्यटन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.